हरिओम. आकस्मिक अरिष्टाचे निरसन करणारा आणि भक्तिवात्सल्याने भरपूर रसरसलेला श्री गुरुचरित्र अध्याय 14वा. श्री दत्तात्रेयाय नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविषेका एकचित्ते परियेसा. जय जया योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हाप्रती. ऐकोणी शिष्यांचे वचन संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषिनी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्री म्हणून आनंद परियेसा. तया सायदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी, भक्त होरे वंशवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकोणी श्री गुरूंचे वचन सायदेव विप्र करी नमन, माथा ठेवून चरणी न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदा गोचर तुझी महिमा. विश्वव्यापक तुची होसी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरिला वेश तू मानुषी, भक्त जनता रावया. तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैसी आम्हासी, मागेन एक आता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश पारंपारी, भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री, उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुणी पुनरपी विनवी करुणावचनी, सेवा करीतो द्वार यवनी महाशूर क्रूर असे. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी बोलवितसे मज आजी. जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण, भेटी झाले तुमचे चरण मरण कैसे आपणासी. संतोषिनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेविती चिंता न करी म्हणोनिया. भय सांडुनी तुवा जावे क्रूर यवना भेटावे, संतोषिनी प्रिय भावे पुनरपी पाठविला आम्हापाशी. जवरी तू परतोन येशी असो आम्ही भरवसी, तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही येथोनी. निजभक्त आमुचा तू होसी पारंपार वंशोवंशी, अखिलाभीष्ट तू पावसी पाडेल संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपारी सुखे नांदती पुत्रपौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोन निघे सायदेव ब्राह्मण, जेथे होता तो यवण गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा यवनदृष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विमुख होऊन गृहात गेला यवण कोपात, विप्र झाला भयचकित मणी श्री गुरुसी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्शे अग्निसी, श्री गुरु कृपा होय जासी काय करेल क्रूर दुष्ट. गरुडाचिया पिलियासी सर्प तो कवने परिग्रासी, तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी, श्री गुरु कृपा होय जासी कलिकाळांचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री गुरु स्मरण त्यासे कैसी भय दारुण, काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी.
ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन तसे तो काय. श्रीगुरुकृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतःपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन शरीर स्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होय त्यासी जागृत होऊनी परियेसी प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तयेवेळी. स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्रे मारितो घाई छेदन करीतो अवयव पाही विप्र एक आपणाशी. स्मरण झाले तयेवेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळतसे चरणकमळी म्हणे स्वामी तूची माझा. येथे पाचारिले कवणी जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देतो तयेवेळी. संतोषनी द्विजवर आला ग्रामा वेगवक्र गंगातरी असे वासर श्रीगुरुचे चरण दर्शना. देखोनिया श्रीगुरुसी नमन करीतो भावेसी. संतोषनी श्रीगुरुमूर्ती तया द्विजा आश्वसिती. दक्षिण देशात जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोणी श्रीगुरूंचे वचन विनवितसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येईल समागाने. तुमचे चरण विने देखा राहो न शके क्षण एका. संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू. उद्धार भया सागरासी गंगा आणिली भूमीसी. तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिदले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्रभावेसी. संतोषिनी विनयेसी श्रीगुरु म्हणती तयेवेळी कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे. पुनरपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदंशी. आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित. कलत्रपुत्र इष्टभ्रात मिळून भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्ट गेली दुःखी. म्हणून हस्त ठेवी मस्ती भाक देती तयेवेळी. ऐसे परी संतोषिनी श्रीगुरु निघाले तेथोनी. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्यासमवेत श्रीगुरु आले तीर्थे पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुरुरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुवंशी त्यासे कोटी ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू. सिद्धमुनी विस्तारून सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू. मन करू ग्री एकाग्रू ऐका श्रोते सकळीक हो. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरु श्री नृसिंह सरस्वते पाख्याने सिद्धनामधार संवादे क्रूरयवन शासन सायदेव वरप्रदानं नाम चतुर्थोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.